यांनी त्यांच्या अडचणीच्या काळात कशी मदत केली मला तेव्हा तुरुंगात या गोष्टी मला लक्षात आल्या, आठवल्या. यातल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. खरं म्हणजे मी अनेक गोष्टी माझ्या डोळ्यानं पाहिल्यात, गेल्या अनेक वर्षामध्ये ऐकल्यात आणि अनुभवलेल्या आहेत. अनेकांनी मला सांगितलं की तुम्ही तेव्हाच या सगळ्या तुमच्या प्रवासावर पुस्तक लिहा, पण मी असं म्हणतो ज्या गोष्टी वरिष्ठ नेत्यांच्या बरोबर राहून आपण केलेल्या आहेत, ज्याला आपण सिक्रेट मिशन म्हणतो, त्या पुस्तक रूपानं लिहिणं, लोकांसमोर आणणं हे नैतिकतेला धरून नाही. काही गोष्टी या गोपनीय असायलाच पाहिजे. मी फक्त एक संदर्भ दिला. या सगळ्या घडामोडीतल्या गेल्या 30-35 वर्षात काय घडलं होतं, घडतंय आणि घडत आहे, याच्यापेक्षा अनेक घटना माझ्याकडे आहेत. मी एकच संदर्भ दिला की sharad pavawar साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. आता हे भाजपवाल्यांचं मी मगाशी ऐकत होतो, त्यांना काय माहिती आहे, ते कुठे होते तेव्हा? हा बोलतोय, तो बोलतोय, पोकळ दावे ढोकळ दावे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊन पवार साहेबांना भेटा आज आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. मी आता ते किती बोलतील मला माहीत नाही, पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या 100% सत्य आहेत. यापेक्षा जास्त मी लिहू शकलो असतो, फार हाहाकार माजला असता मी अजून काही लिहिलं असतं तर. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळला आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना हे नाकारता येणार नाही. मी प्रदीर्घ काळ बाळासाहेबांबरोबर राहिलेला माणूस आहे, प्रदीर्घ काळ. त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यांनी यांना केलेली मदत किंवा इतर काही राजकीय घडामोडींचा मी एकमेव साक्षीदार आहे असं मला नेहमी वाटतं. पण मी त्या कधीच लिहिणार नाही आणि बोलणार नाही. पण नरकातला स्वर्ग हा एक वेगळा प्रवास आहे.
त्याचबरोबर
तुरुंग आहे आणि त्यानिमित्तानं आपण जेव्हा तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, राज ठाकरेंच्या भाषेत एकांतात तुरुंगाच्या भिंतीशी बोलतो, तर अनेक गोष्टी आपल्याला तुरुंगाच्या भिंतीशी बोलताना जुने संदर्भ आठवतात. त्यासाठी तो अनुभव घ्यावा लागतो, घाबरून पळून जावं लागत नाही.
राज ठाकरेंचा तुम्ही आता एक संदर्भ दिला, त्याला धरूनच तुम्ही पुढे म्हटलेलं आहे की राज ठाकरेंनी एकदा तरी माझ्या घरी फोन करायला पाहिजे होता मी तुरुंगात गेल्यानंतर.
नाही पण राऊत साहेब,
एक मनात सल आहे.
ते माझे मित्र होते, आमचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. राजकारण जरी वेगळं झालं असलं तरी अशा वेळेला संकट काळामध्ये घरच्यांना, कुटुंबाला दिलासा देणारा एखादा फोन जरी गेला तरी एक आधार असतो की कोणीतरी आपल्याबरोबर आहे. कारण ज्या पद्धतीनं आमच्यावरती संकटाचा पहाड कोसळला होता व्यक्तिशः कुटुंबावर, तेव्हा एक काडीचाही आधार असतो, कोणीतरी एक फुंकर मारतो, ती महत्त्वाची असते.
नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन मदत केली. यात शरद पवारांचा उल्लेख असा आहे की त्यांना Narendra Modi यांनी विनंती केली की amit शहांना वाचवा, सीबीआय चौकशीत जामीन मिळत नव्हता.
आता मी याच्यावरती बघा, मला लिहायचं आहे ते मी लिहिलं.
शरद पवारांनी सीबीआय मध्ये महाराष्ट्र कॅडरचे अधिकारी होते, स्वभावानुसार मदत केली. आणि दुसरं आहे, बाळासाहेबांनी एका महत्वाच्या व्यक्तीला फोन केला.
स्वभाव म्हणजे पवार साहेबांचा
तुम्ही असं म्हटलंय नैतिकतेला धरून होणार नाही, पण त्यांनी त्या पदावरील व्यक्तीला आठवण करून दिली की तुम्ही कुठल्याही पदावर बसलेला असाल पण तुम्ही हिंदू आहात हे लक्षात घ्या.
या या हा जो संदर्भ आहे याच्यामध्ये जवळजवळ 35 मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा.
तर या मदतीविषयी काय सांगा?
जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही, तुम्हीही अमुक अमुक आहात आणि त्याच्या आधी 35 मिनिटाचं फोनवरची चर्चा आहे, ती जर मी टाकली चर्चा. पण मी म्हटलं ना की आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचे कार्यकर्ते आहोत.
नाही पण राऊत साहेब, न्यायदानाची जबाबदारी असलेली ती व्यक्ती होती,
काही असेल, ते balasaheb thakare होते साहेब, ते हिंदुहृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची.
त्यांच्याशी बाळासाहेब फोनवर बोलले.
बाळासाहेब आमच्याशी बोलणं हा एक प्रसाद आहे असं ते मानायचे. मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादेत तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपानं. मला आता जास्त बोलायला लावू
नाही,
नाही राऊत
नका.
एक आणखी एक महत्वाचं की मविआ सरकार पाडायला मदत करा अन्यथा तुरुंगात जा, अशा प्रकारचं एक भाजपच्या पदाधिकाऱ्यांना येऊन तुम्हाला नेत्यांना येऊन,
साहेब, फक्त एक फक्त विचारायचं आहे.
ज्येष्ठ नेते,
हा त्यांचं नाव नाही घेतलं तुम्ही.
मी तेच म्हणतो ना की ते मला अशा पद्धतीनं सांगायला आले की ते माझे चाहते होते की तुम्ही हे जे सरकार बनवलंय ते आम्ही पाडतो आहोत, ते सरकार आम्ही कोणत्या परिस्थितीत ठेवत नाही असा दिल्लीत निर्णय झालेला आहे. मी म्हणलं, तुम्ही बेकायदेशीरपणे सरकार कसं पाडणार? नाही, आम्ही पाडू शकतो, पण आम्हाला तुमची चिंता वाटते, तुम्ही माझे मित्र आहात, तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. मी म्हणलं, मी काय केलं आहे? काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, काही करण्याची गरज नाही. ताबडतोब दुसऱ्या दिवशी मी हा संपूर्ण तपशील राज्यसभेचे चेअरमन व्यंकय्या नायडू यांना कळवला, कारण मी राज्यसभा सदस्य आहे, की मला अशा प्रकारच्या काल रात्री अमुक अमुक व्यक्तीने धमक्या दिलेल्या आहेत आणि ते भविष्यात 2-1 महिन्यात सत्य झालं.
नाही राऊत साहेब, तुम्ही त्या पुस्तकात amit शहाच्या बाळासाहेबांनी केलेल्या मदतीचा जो उल्लेख केलाय, आतापर्यंत आम्ही असं बघितलं होतं की shivasena भाजपमध्ये झालेले वाद आणि मनधरणी किंवा नाराजी दूर करण्यासाठी आलेले amit shaha, मातोश्रीवर आलेले amit shaha, पण साधारण 20 वर्षांपूर्वी सुद्धा amit shaha मातोश्रीवर आलेले, तो एक तुम्ही सगळा प्रसंग सांगितलेला
हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना महाराष्ट्रातला माहीतच नाही ना. भारतीय जनता पक्षाचे जे आता राज्याचे नेते जे आता जे बोलतायत त्यांना काहीच माहीत नाही आहे. आणि त्या संपूर्ण विषयाला आता 25 वर्ष जवळजवळ होत आलेले आहेत, जास्त होत आलेले आहेत. आणि पुस्तकात मी एक लहानसा संदर्भ दिला आहे, त्याच्यावरती पुस्तक खूप मोठं आहे, तुम्ही संपूर्ण पुस्तक वाचा, तुरुंगातले अनुभव वाचा. हां, तुम्ही फक्त amit shaha, माननीय balasaheb thakare, माननीय sharad pavawar ह्याच्यामध्ये गुंतून पडू नका.
नाही, पण तो नॅशनल कंटेंट आहे त्यामुळे तुम्हाला विचारलं जाते, कारण कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन केलेली मदत आहे, त्यामुळे भविष्यात शरद पवारांना तुम्हाला, कारण दोन व्यक्ती आज हयात नाहीत, ज्यात बाळासाहेब आणि मनोहर जोशींच्या दूरध्वनीवरून केलेला तो फोन, या दोन तुम्ही आहात, पवार आहेत, त्यामुळे हे प्रश्न तुम्हालाच विचारले जाणार.
कायद्याच्या चौकटी, पण मी हयात आहे ना, मी हयात आहे ना, मला माहिती आहे मी हयात आहे, माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही, पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे.
तेव्हा ते एवढंच म्हणाले. आता ह्याच्यावरती amit shaha काय खुलासा करतात ते पाहायला हवं, बरं का. अमित शहांचं एक्सप्लेनेशन काय आहे या सगळ्यावरती ते पाहावं लागेल. Narendra Modi यांनी माननीय sharad pavawar साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदत करो, मेरा खास. तेव्हा amit shaha हे फार कोणाला माहीत नव्हते. माझ्या माहितीप्रमाणे sharad pavawar साहेबांनी मोदींना विचारलं, ये कौन आदमी है, आप बार बार मुझे फ़ोन कर रहे हो, कौन है आदमी ये जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला, मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी है, काम का आदमी है. एवढंच मी तुम्हाला आता सांगू शकतो. माननीय पवार
मातोश्रीवर amit shaha जेव्हा आले, बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, पहिल्या दिवशी अयशस्वी ठरले, दुसऱ्या दिवशी ड्रम गेट पर्यंत पोहोचले असं तुम्ही लिहिलंय. तर या भेटीमध्ये तुमची काही भूमिका होती का? बाळासाहेबांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का?
नक्कीच.
तो काय प्रसंग आहे?
नाही, ते सांगू ना, उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना.
आणि आता भाजप.
हा, नाही,
बघा, मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या पाहिजे. मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काहीच दुःख नाही आहे. आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची shivasena ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत? तर एका लोफर माणसाच्या हातात दिली. त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्यापाशी, पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता? तुम्ही कोण आहात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरे बोलले नाहीत, मीही बोललो नाही. कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात आमच्या वरिष्ठांकडून, ज्यांना मी पितृतुल्य किंवा माझं सर्वस्व मानतो, त्यांच्याबरोबर मी अनेक गोष्टी ऐकल्या, पाहिल्या, प्रत्यक्ष सहभागी झालो अशा मिशनमध्ये. आम्ही कधीच बोललो नाही, मी कधी बोललो नाही, या कानाचं त्या कानाला कधी गेलं नाही. पण त्या ओघात तो प्रसंग आला की हे की
जुन्या भाजप नेत्यांचे तुम्हाला काही फोन आले का जे या सगळ्या प्रक्रियेत होते?
कोणी नव्हतं
म्हणजे जुने जुने भाजप
त्या प्रक्रियेत, कोणी नव्हतं.
आजची पिढी म्हणत नाही.
मला जे होते त्यांची नावं मला आता घ्यायची नाहीये.
नाही, आता भाजपचे नेते असं म्हणतात की सनसनाटी पसरवण्यासाठी
पण त्यावेळी
कशाला सनसनाटी?
हे पुस्तक आहे आणि
हे कोण बोलते ते तेव्हा होते का? काय होते तेव्हा, कोण होते ते? संजय राऊतांना सनसनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही. हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे, ही कादंबरी नाही, बरं का? या मनगडत कहाण्या जे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना, तसे या कथोकल्पित मनोहर कहाण्या नाहीत, या सत्यकथा आहेत. लक्षात घ्या, ही सत्यकथा आहे.
तुमच्या पुस्तकावर बंदी आणेल राज्य सरकारची भीती वाटत नाही,
मला अजिबात वाटत नाही. कशाला बंदी आणि
नाही, कारण ईडी अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर तुम्ही.
कारण तुम्ही देशाच्या पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांबद्दल म्हटलेलं आहे.
काय म्हटलंय?
त्यामुळे.
काही म्हटलेलं नाही मी.
तुम्ही त्याच्यामध्ये godhara hatyakand आचा देखील उल्लेख केलेला आहे आणि त्यावेळेस देखील मदत म्हणून मागितली होती असा देखील उल्लेख केला.
बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींना वाचवलं ना मुख्यमंत्री पदावरून, हे काय लपून राहिलंय का? तो एक प्रसंग मी दिलाय ना महापौर बंगल्यावर, मोदींना आम्हाला बदलायचं आहे हे सांगण्यासाठी जेव्हा अडवाणी आले तेव्हा बाळासाहेब म्हणाले मोदींना बदलण्याची ही वेळ नाही आहे.
हं.
एक हिंदुत्वाचं वारं वाहत आहे आणि त्यांच्या भोवती घोंगावत आहे. आता मोदींना बदलणं म्हणजे हिंदुत्वाशी द्रोह ठरेल, गुजरात आपल्या हातून जाईल, मोदींना बदलू नका, हे बाळासाहेबांचं म्हणणं तेव्हा भाजपला, तेव्हाच्या प्रधानमंत्र्यांना मान्य करावं लागलं.
तर नरेंद्र वायकर यांनी देखील इथे सांगितलं त्या संदर्भात तुम्ही नाही,
आता पुस्तक आहे संपूर्ण, ते पुस्तक आता अक्का इथे मला,
राऊत साहेब, एक एक
आणखी
चला
बात
अजून
हो गए बात, चला
राऊत
एक मुद्दा होता की राज
बस हो गया, उद्या बोलूया.
साहेब, एक विषय आहे.
ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
अमित.